आणि आता दर्शन घेतल्यानंतर आम्ही बघू दुसऱ्या मंदिर. प्रत्येक ज्योतिर्लिंगाचे हे सौराष्ट्र सोमनाथांच्या श्रीशैले मल्लिकार्जुनम. माझा माझा सामान आतमध्ये नीट ठेवतो. म्हणजे तिकडच्या साईडचे नाटक तर नक्कीच बघायला येणार, मी नक्कीच येणार गाईस.
तेरा राज है नमो नमो जी शंकरा महादेव महादेव शंकरा त्रिशूलधारी गिरिजापति तेरी भक्ति में है सब कुछ पाना।
आहा. जय श्रीराम भावांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता तुम्ही विचार करत असाल की मी नवीन ब्लॉग म्हणजे एवढ्या दिवसानंतर कसं परत ब्लॉगिंग चालू केली, तर मी फक्त ओकेजनली कधी कधी करत जाईन. काही सण असले, फेस्टिवल्स असले किंवा काही स्पेशल ओकेजन असेल स्पेशल ओकेजन असेल तेव्हा मी शूट करत जाईन. सो आज महाशिवरात्री आहे, तर सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सध्या मी पुण्यामध्ये आणि ही माझी छोटीशी रूम आहे ॲक्च्युली. आणि इथे अजून म्हणजे बाजूला बेड आहे ते बघा एक, आणि ह्या साईडला एक बेड आहे, तो अजून आले नाही आहेत ते, तर ते दोन चार दिवसानंतर येईल माझा रूम पार्टनर. सो तेव्हा पण मी दाखवेनच तुम्हाला काही जर फंक्शन असलं तर किंवा मी कुठे बाहेर गेलो तर, कारण की मोस्टली माझं टाईम स्टडीमध्ये आणि क्लासेसमध्येच निघून जातं. तर कधी फ्री असलो किंवा संडेला मोस्टली मी बाहेर निघतो, जास्तीत जास्त संडेलाच मी फिरतो. तर मी संडेला मोस्टली ब्लॉग टाकत जाईन, प्रयत्न करेन, जमलं तर ठीक, नाही तर it's okay. तर हा आजचा ब्लॉग स्पेशल असणार आहे. मी काय काय करतो तुम्हाला नक्कीच दाखवेन. आधी तर इथे बघा माझं सेटअप आहे पूर्ण, आणि इथे बसलो होतो स्टडीसाठी, लॅपटॉप वगैरे तिथेच पडलेले आहेत. आणि त्यानंतर स्टडी वगैरे झाली, फ्रेश वगैरे होऊन मी लगेच आता चाललो आहे जेवण करायला, कारण की ऑलरेडी बारा वाजलेत आणि मला क्लास असतो माझा सव्वा एकचा, म्हणजे दीडचा क्लास असतो. तर वन फिफ्टीनला मला निघावंच लागतं इथनं, पाच दहा मिनटावरच आहे, जास्त लांब नाही आहे. सो तरी पण लवकर जावं लागतं. तर आता चला मी तुम्हाला जेवण इथे कुठे काय काय सगळं खाली दाखवतोच मी एकदा. आणि आजचा आउटफिट बघा आपला, ठीक दिख रहा है. हा रूमच्या बाहेरचा व्ह्यू आहे ॲक्च्युली, म्हणजे मी सेकंड फ्लोअरवर आहे, सो इकडे खाली, आणि मी कम्प्लीट रोडच्या साईडलाच आहे गाईज, एकदम प्रॉपर रोडच्या बाजूला. तर हे बघा इकडे असं समथिंग आहे, आणि ही आमची बिल्डिंग इकडे समोर, ते बघा तुम्हाला रोडही दिसेल. तर ह्याच्या या साईडला म्हणजे राईट साईडला पकडा, एफ सी रोड आहे, फेमस आहे पुण्यामध्ये. तर तो रोड या साईडलाच आहे. आणि हे बघा इकडचं सीन. आणि आपण इथे जेवण करण्यासाठी मी मोस्टली इथेच म्हणजे मेस लावली एक प्रकारे मी, आणि इथे भावाकडे आपली मेस लावली, कारण की इथल्या काकूंच्या हातचं जेवण चांगलं असतं. हाय भाऊ, आज काय जेवायला?
आज साबुदाणा
आज माझा नाही. <laughs> तर मोस्टली मी इथेच येतो जेवण करण्यासाठी, कारण की जेवण ॲक्च्युली खूप चांगलं आहे इथलं आणि घरच्यासारखं जेवण वाटतं. सो मी आधीच म्हणजे सगळे चेक केले होते मी, त्यानंतर मला खूप आवडलं, सो इथेच येतो मी. तर आज बघूया जेवणामध्ये काय, मी तुम्हाला दाखवतोच. तर गाईज बघा मस्त जेवण आलं आपलं. एक दोन तीन. महाशिवरात्री की जलेबी. Thank you. चला जेवण तर केलंय पोटभर, आता रूमवर जाऊन फटाफट पाच दहा मिनिटात निघतो. रूमची साफसफाई पण करायची, म्हणजे साफसफाई झाडू वगैरे नाही, तिथे ऑलरेडी करतात ते काकू येतात. फक्त माझा माझा सामान आतमध्ये नीट ठेवतो. <laughs> पोट भरलाय, फुल पोट भरलंय गाईज माझं. चल तर गाईज आता आम्ही चाललोय क्लासला आणि ऑलरेडी मला पाच मिनिटं लेट झालाय. सर आले नसते पण एवढी गॅरंटी, आणि ऊन पण खूप आहे. चला आता ब्रेक आहे आणि ब्रेकमध्ये मी आलो आहे खाऊ गल्लीमध्ये. इथे कॉफी घेणार आणि मला आली झोप, प्रचंड झोप येते. मी दाखवतो तुम्हाला. वेट, दिस is खाऊ गली समोरच आहे जवळपास. इथनं कॉफी वगैरे घेतो मी एक. आता चाललोय देवदर्शनासाठी, जेवण आलोय जस्ट आणि टाइम बघा साडेदहाच्या आसपास झाल्यात, पण ठीक आहे, जेवढं लांब नाही आपल्यापासून, पाच मिनिटावरच आहे. जेवण वगैरे झालं, स्टडी वगैरे पण केली. आज कमी स्टडी केली ॲक्च्युली. मम्मी बोलत असेल काय फिरतोय नुसता. मम्मी एकदाच फिरतोय मी, रोज फिरत नाही, मला सवय नाही जास्त फिरायची. पण चलो, आपल्या जोडीला अजून दोन जण येत आहेत, हे दोघं, त्यांचं लक्ष नाही आहे सध्या. छान वाटतात कपडे, ही साफ केली पाहिजे आपण काच. तर गाईज आता चाललोय आम्ही. हा बघा सीन छान आहेत आणि माझ्या जोडीला दोन धुरंधर आहेत. तर आज मजा येणार आहे. वाव, ए ते काय महाराजांची मूर्ती गर्दी पण का आपण तिकडे पण जाऊया, बघू सगळं चेकआउट करूया आज पुणे थोडंफार, म्हणजे थोडंफारच दोन चार मंदिरं फिरू आम्ही. मी आधी पण एक दुपारी जाऊन आलो ऍक्च्युली फ्रेंड सोबत क्लासवर ना, पण बघू आता. तर गाईज ही आहे एंट्री आणि हे आधी गर्दी होती ना दुपारी, दुपारी संध्याकाळी खूप गर्दी होती गाईज, पण आता तेवढं क्राऊड नाही, कारण की टाइमच तेवढा झालाय, साडे दहा पावणे अकराच्या आसपास झालेत आणि लेटच आलो जेवण वगैरे करून, सो क्राऊड न भेटावा म्हणून.
हो खूप.
आणि आमचं प्लॅन बरं झालं आपण लेट आलो का, जर आधी आलो असतो ना जाम गर्दी भेटली असती. चला देवाचे दर्शनच करायचे, आधी करा की लेट फरक पडत नाही. आणि असे भाई आता पण गर्दी आहे रे. ठीक आहे चल, तेवढं काय नाही. आणि हे वर गाईस ढोल लावल्यात.
नमो नमो जी शंकरा,
दर्शन ढोल वाजव. डमरू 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 वाजव.
नमो नमो जी शंकरा,
आहा,
नमो नमो जी शंकरा,
हे भली मोठी लाईन आहे बे.
विषधर नीलकंठ शंकरा,
पावणे अकरा झाल्यात तरी लाईन खूप मोठी आहे गाईस.
संगम में तू विचारी, हर दिल में तेरा राज है।
इथे पण बघा झाडांनी पण लावल्यात ना, दिसतं का?
नमो नमो जी शंकरा, महादेव महादेव शंकरा, त्रिशूलधारी गिरिजापति, तेरी भक्ति में है सब कुछ पाना।
मुळे लावले सगळीकडे प्रॉपर वाटायला. काय काय नाही, अरे ते लावले तर बघ ना ते सर्व वर मस्त झुंबर वगैरे भारी केलं.
हिमालय के कण कण में बसा शिव तेरा स्वरूप निराला। गंगा की धार तुझसे बहे, शरणागत वत्सल तुझसे ही हर ताला। नमो नमो जी शंकरा, महादेव महादेव शंकरा, त्रिशूलधारी गिरिजापति, तेरी भक्ति में है सब कुछ पाना। काल को भी तू पार करे संग तेरे, हर मुश्किल छूटे रुद्र रूप में तू महाकाल, तेरी महिमा से हम हैं सब खुशहाल। नमो नमो जी शंकरा, महादेव महादेव शंकरा, त्रिशूलधारी गिरिजापति, तेरी भक्ति में है सब कुछ पाना।
थांबा पण जा पुढं दर्शन पाया पड. हां बस दर्शन.
चल मग गाईज, इकडे प्रत्येक ज्योतिर्लिंगाचे हे आहेत. सौराष्ट्र सोमनाथांच्या श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्या महाकारम ओंकारम परमेश्वर परल्या वैजनाथांचम डाकिन्या भीमशंकरम, सगळ्यांचे एक एक प्रतिबिंब आहेत. पूर्ण बारा ज्योतिर्लिंगांचे, बारा ज्योतिर्लिंगांचे सगळ्यांचे आहेत.
हो.
आणि आता दर्शन घेतल्यानंतर आम्ही बघू दुसऱ्या मंदिराकडे जाण्याचा प्रयत्न आहे, कारण की फोटोज काढायलाच भेटलेच नाही बाप्पासोबत नीट नीट. तर अं, दुसरीकडे जाण्याचा विचार आहे माझा, आमचा तिघांचा. पण अं, <laughs> आता जाऊन आधी चेक करूया, तिकडे गर्दी नसली तर फोटो काढायला भेटतील. आणि फोनमध्ये पण चार्ज नाही. सो चलो बघू तर या त्या साईडला. इकडे इकडे चान्स भेटेल आपल्याला असं वाटतंय मला, कारण की तिकडे नाही भेटलं. वाव गाईज, इथे किती भारी मूर्ती बाप्पांची आणि मस्त छान केलं एकदम. वाव, इत- इथे फोटो काढू शकतो आपण. <laughs> हे नाचताय तिथे.
अहो, मी आधी यायचो ना तेव्हा नव्हता काहीच आहे.
हा, किती किती छान केलं ऍक्च्युली ना, किती छान केलं, मला खूप आवडलंय. पुण्यामध्ये डेव्हलपमेंट तर आहे भाई, छान आहे पुणे पण, सिटी मस्त आहे एकदम.
काय सुंदर आहे, मला नाही माहिती. अहो, ती बनवलेली असते दगडाची.
<laughs> तर गाईज, दर्शन गर्दीला किती टाइम लागेल आतमध्ये जायला?
दोन तास मिनिमम तरी.
<laughs> आमचे सगळ्यांचे कॉलेज क्लासेस आहेत, देवाला बाहेरनच दर्शन करून जाऊ. ओम नमः शिवाय. काय गर्दी बघा ती. आमच्याकडे खिडकालेश्वर मंदिर आहे ना, त्याला पण अशी गर्दी असते, जाम टाइम लागतो, मोठा आहे मंदिर.
गर्दी कमी झाली आता, मगाशी खूप होती.
हा, अशी खूप होती.
मगाशी खूप होती.
बाहेरनच दर्शन करूया, ऑप्शन नाही आता दुसरं काय, दर्शन बाहेरनच घ्यावे लागेल आम्हाला, ऑप्शन नसताना.
काय बोलायचं, काय बोलणार आता
मंदिर बघा छान, मंदिर केवढं छान वाटतं पण. सो आता आम्ही जातोय रूमवर आमच्या. महाराजांची मूर्ती आहे, प्रतिमा इथे खूप छान, खूप छान प्रतिमा आहे. कधीतरी फोटो काढायला येते, खूप छान आहे. आणि इथे ही रंगभूमी आहे, I don't know नाव काय, बालगंधर्व रंगभूमी सम- आहे काहीतरी, रंगमंदिर. तर इथे जर कधी आपल्या आमच्या लोकांचे झाले म्हणजे तिकडच्या साईडचे नाटक तर नक्कीच बघायला येणार मी, नक्कीच येणार गाईस.
तुम्हाला बेंटली दिसली,
हा काय आवडते?
बेंटली गाडी कॉलेजच्या इथं तिथे नाही दिसणार,
हो, हे इथे पण केवढे भारी आहे, ज- जागा केवढी भारी आहे बे.
तिथं फक्त रेंज रोवर दिसेल बस.
कुठे
नाही, आता नाही दिसणार, कधी क्वचित दिसते.
व्ह्यू व्ह्यू केवढा भारी आहे अरे ना.
हा ना भाऊ.
व्ह्यू मस्त वाटतंय. आम्हीच सध्या आम्हीच मालक आहेत या मेट्रोचे असं वाटतंय. आणि मला असं का वाटतंय की मेट्रो बंद झाला? तो बोलला ना की दादा बंद झालात मेट्रो, मग एवढी खुशी होईल ना मला, कारण की आपल्याला परत चालत जावं लागेल.
मला माहिती.
गाईस पण पुणे डेव्हलप्ड आहे, खूप डेव्हलप्ड आहे, छान सिटी आहे, एकदम शांत आहे. हा, ही गोष्ट पण खरी आहे की मुंबईला या टायमात खूप चलबिचल असते, कारण की मुंबई झोपत नाही, मुंबई जिवंत सिटी आहे. छान आहे. चला चला चला. वाव, इकडनं व्ह्यू बघ ना केवढा भारी वाटत आहे. मेट्रो जशी भेटणार तसेच सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा गाईस. जे जे ब्लॉग्स बघतायत कमेंट करा, जे आवडलं ते, जे नाही आवडलं ते सुद्धा कमेंट करा, मी पुढच्या ब्लॉगमध्ये टाकण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही पण बोला बाय बाय, गुड नाईट करा फटाफट.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. तर ब्लॉगला इथेच एंड करतो, भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, बाय बाय.
नमो नमो श्री शंकरा महादेव महादेव शंकरा, त्रिशूलधारी गिरिजापति, तेरी भक्ति में है सब कुछ पाना।